मुलींची पहिली शाळा ही थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली. उदयनराजेंच्या वक्तव्यानं नव्या वादाची चिन्ह. मंगेशकर रुग्णालय गर्भवती मृत्यू प्रकरणी तिसरा अहवाल सादर. पालिकेच्या मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल सादर. सरकारच्या भूमिकेकडे लक्ष. मंगेशकर कुटुंबाचं गाण्याशिवाय कोणतंही योगदान नाही. वडेट्टीवारांच्या वक्तव्यानं नव्या वादांची चिन्ह. आमचे मंत्री जास्त आहेत, त्यामुळे आमचाच पालकमंत्री होणार. शहांच्या रायगड दौऱ्यानिमित्त पालकमंत्री पदाचा वादाला तोंड फुटणार. भिगवणमधील यात्रा कमिटीच्या विशेष सभेमध्ये राडा. पोलिसांच्या उपस्थितीतच ग्रामस्थ परस्परात भिडले. ग्रामस्थांच्या अर्वाच्य भाषेत शिवीगाळ. एसटी कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार देणं ही वित्त खात्याची जबाबदारी. परिवहन मंत्र्यांच्या वक्तव्यानं राष्ट्रवादी आणि शिवसेनेत नवा संघर्ष. प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका. खास विमानानं कोरटकर मुंबईला येणार. जळगावातल्या सिद्धार्थनगरमध्ये 20 वर्षांपासून पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष. सिद्धार्थनगरच्या रहिवाशांना जय महाराष्ट्रकडून व्यथा मांडली. कॉफी शॉप्स बनतात अश्लील चाळ्यांचे अड्डे. तरुण तरुणींच्या चाळ्यांना अभय देणाऱ्या 28 कॉफी शॉप्सवर छापा. लातूर शहर डीवायएसपींची धडक कारवाई. आणि सोन्याच्या दरामध्ये पुन्हा उसळी. 24 तासांमध्ये 2000 रुपयांची वाढ. सोनं प्रति तोळा 95,996 रुपयांवर.